खालापूर तालुक्यात राष्ट्रवादीचा भाजपला धक्का. प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली शंभरहून अधिक गोहे ग्रामस्थांचा राष्ट्रवादीत प्रवेश. Gavchi Khabar Newsने या पक्षप्रवेशाचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यात अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपला मोठा धक्का दिला आहे. गोहे गावातील शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या पुढाकारातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. खालापूर तालुक्यातील खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील गोहे गावातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद पाटील, राजू पाटील, दत्तात्रय आढाव, दीपक गायकवाड आणि निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत येथे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या पुढाकारातून शंभरहून अधिक ग्रामस्थांनी भाजपमधून प्रवेश केल्याने छत्तीशीत राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. तर आमच्या पक्षात आदेश दिला जात नाही, कार्यकर्त्यांचा आदर सन्मान राखला जातो. प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल, अशी ग्वाही यावेळी बोलताना सुधाकर घारे यांनी दिली. तसेच यावेळी अजिवली येथील अजित खोत यांच्यासह नंदनपाडा, माणकिवली येथील ग्रामस्थांनीही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, शरद कदम, भगवान चंचे, रंजना धुळे, भगवान भोईर, प्रसाद पाटील, अजिम कर्जीकर, दीपक श्रीखंडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कानू पांडुरंग गायकवाड, नमो बापू गायकवाड, रमेश गणपत गायकवाड, संतोष देव गायकवाड, अमर मारुती गायकवाड, नाम नामदेव पांडुरंग गायकवाड, तुळसाबाई किशन गायकवाड, गुलाब अरुण गायकवाड, लता संतोष गायकवाड, रेश्मा भगवान गायकवाड, शीतल.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.